आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, गेल्या वीस वर्षामध्ये साहेबांच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याचा झालेला विकास तो तुम्हाला मला दिसतो, पण तालुक्यात काही आंधळे पण आहेत, त्यांना मात्र तो विकास दिसत नाही. सर्वत्र मालेगाव तालुका जलमय करत असताना मालेगाव तालुक्यातल्या ज्या ज्या नद्या आहेत त्या नद्यांवर पाणी, बंधारे, तालुक्यातल्या गोरगरीब जनतेपर्यंत शासकीय ज्या काही योजना आहेत त्या पुरवण्याचं काम मालेगाव तालुक्यातल्या वयोवृद्धांसाठी आमचे प्रमोदजी पाटील त्याचं नेतृत्व अध्यक्ष आहेत ते मालेगाव तालुक्याचे. कुठल्याही तालुक्यामध्ये इतक्या वयोवृद्धांचा पगार चालू झाला नाही एवढा पगार आमच्या मालेगाव तालुक्यात सुरू झालेला आहे. याचं एक मात्र कारण आहे आदरणीय भुसे साहेब. मित्रांनो, आम्हाला आमचं अस्तित्व, ही लढाई आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. आमच्या समोर जे उभे आहेत त्यांना तुमच्याशी घेणं नाही, आम्हाला भुसे साहेबांच्या बरोबर राहावं लागणार आहे. मित्रांनो, ही आस्थेची आणि धर्माची लढाई लक्षात ठेवा. साहेब विरोध करतात बोला, पण मी बोलतो. पाठीमागे लोकसभेला काय झालं, संपूर्ण शिंदखेडा तालुका, मालेगाव बाह्य, बागलान तालुका, धुळे मध्य, मुळे बाह्य सर्वीकडे आम्ही जोर दिला. मात्र फक्त मालेगाव मध्यमध्ये एक वेगळी विचारधारा पुढे झाली आणि त्या विचारधारेमुळे रात्रभर आम्हाला कानाने फटाके ऐकावे लागले आणि त्यांनी जो उन्माद केला तो उन्माद पुन्हा मालेगाव तालुक्यामध्ये होऊ द्यायचा नसेल तर आम्हाला भुसे साहेबांचे हात बळकट करावे लागले. गेल्या वीस वर्षामध्ये आम्ही आमच्या मुली मालेगावमध्ये बिनधास्तपणे पाठवू शकलो. निर्भीडपणे आमची माय माऊली रात्रीच्या बारा वाजता जरी मालेगावच्या स्टँडवर उतरली तर निर्भीडपणे ती घरापर्यंत येऊ शकते. याचं एक मात्र कारण आदरणीय साहेब आहेत हे आम्हाला विसरता येणार नाही. मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे, ही लढाई युद्धा धर्माची आहे. प्रभू रामचंद्रांनी धर्मासाठी जन्म घेतला, रावणाचा संहार करण्यासाठी हातामध्ये धनुष्यबाण घेतला, भगवान श्रीकृष्णाने हातामध्ये सुदर्शन चक्र घेतलं. आता धर्मरक्षणाची जबाबदारी तुमची माझी आहे. प्रभू रामचंद्राने धर्मरक्षणासाठी धनुष्यबाण घेतला, भगवान श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्र घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी हातामध्ये तलवार घेतली. आता आम्ही काय शस्त्र घेतलं पाहिजे असं कोणी विचारलं, मी एकच सांगतो, आता आमचा धर्मरक्षणाचं शस्त्र आमचं मतदान असणार आहे आणि ते मतदान आम्ही आमच्या धर्माच्या दिशेने देऊन आमचा धर्म, आमचं राष्ट्र, आमचा देव, आमची परंपरा, आमचा संप्रदाय आम्हाला बळकट करायचा आहे. खोटं बोलणारे खूप येतील, त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये एकच मुद्दा आहे, माले काय दिलं, तुले काय दिलं. अरे तुले काय माले काय साठी नाही, ही जनताले काय दिलं ते जनताले विचार. वीस वर्षापासून हा सर्व मालेगाव तालुक्यातला समाज साहेबांच्या पाठीमागे उभा आहे. याचं एक मात्र कारण आहे, कारण साहेबांनी दिलेली कामं. साहेबांकडे कोणी गेला असेल तो विरोधक आहे, तो आपला आहे, परका आहे, याचा विचार साहेबांनी कधीच केला नाही. या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात, मला फक्त सांगा, मी विरोधक आहे, मी साहेबांकडे गेलो आणि साहेबांनी माझं काम केलं नाही, असा एक माणूस दाखवा, त्याच्या घरी भांडे घासायला जाईल. अरे प्रत्येकासाठी सामान्यांचा नेता आहे. आजपर्यंत कधी भुसे साहेब सोबत तुम्ही बॉडीगार्ड पाहत बघितले? कोणी बॉडीगार्ड? कोणी बॉडीगार्ड नाही, कोणी कोणी नाही. साहेब उतरले की एकटे फिरतात, कुठेही जातात. याचं एक मात्र कारण आहे, साहेबांना माहिती आहे माझी मायबाप जनतेचे आशीर्वाद माझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही. अनेकांना प्रश्न पडतो, या महाराज लोक काय करणार, श्रावण महाराज कस काय बाबा साहेब बरोबर, मधु माऊली कस काय साहेब. अरे मालेगाव मा, मा, आम्हीच नाही, शंभर वर्ष झाले सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेला. आजपर्यंत कुठल्याही शासनाने वारकरी शिक्षण संस्थेला भरीव निधी देण्याचं काम केलं नाही. ही पहिली सरकार आहे ज्या सरकारने आम्हाला जवळजवळ सत्तेचाळीस कोटी रुपयाची भरीव निधी देऊन वारकरी संप्रदायातला हा समाज घडला पाहिजे, हा वारकरी घडला पाहिजे, माझे संस्कार माझी संस्कृती टिकली पाहिजे, ही विचारधारा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची आहे. वारकरी दिंड्यांचा कधी कोणी विचार केला नाही. साडेतीनशे वर्षापूर्वी धर्मवीर संभाजीराजांच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबारायांच्या सोहळ्याला अनुदान दिलं गेलं होतं त्यांच्या वैयक्तिक निधीतून. साडेतीनशे वर्षानंतर पहिला निर्णय झाला या शासनाचा, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आदरणीय भुसे साहेबांची त्यांचं नेतृत्व केलं आणि माझ्या वारकऱ्यांना काहीतरी आपण दिलं पाहिजे. प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयाची मदत दिली गेली आणि प्रत्येकाला आरोग्याचा विचारही केला गेला. हे तुम्हाला सांगतो, आपण चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये पाहिलं असेल कशी होती चंद्रभागा, जायचे जुने वारकरी, ही भयान अवस्था होती. आणि अशा अवस्थेमध्ये आम्ही चंद्रभागेत आंघोळीला गेलो तर कुठे कपडे ठेवावे याचा प्रश्न पडायचा. आज चंद्रभागेमध्ये आम्ही बसून जेवण करू शकतो, इतकी पवित्र करण्याचं काम आदरणीय या सरकारने केलेलं आहे. म्हणून आम्हाला या सरकारच्या सोबत जायचं आहे. सर्व प्रकारचे महामंडळ होते, पण वारकऱ्यांना कोणी मोजमाप करत नव्हतं. या सरकारने निर्णय घेतला, आपण सर्व प्रकारचे महामंडळ, प्रत्येक काष्टाचे, प्रत्येक व्यवसायाचे महामंडळ स्थापन झाले. या सरकारने निर्णय घेतला आणि वारकरी महामंडळाची स्थापना करून स्वतः श्रावण महाराजांना सोबत नेलं होतं शिंदे साहेबांकडे. आमची वारकऱ्यांची एक टीम गेली होती. शिंदे साहेबांनी वैयक्तिक वेळ काढून वारकरी महामंडळाला प्राधान्य दिलं आणि वारकऱ्यांना सुद्धा तेवढ्या स्वाभिमानाचा जगता. आपल्या गावामध्ये आताच वारकरी भवनाची निर्मिती होत आहे. वारकऱ्यांचा आमचा विचार करणारा पाहिजे, आम्हाला आमच्या धर्माचा विचार करणारा पाहिजे.
आम्ही का म्हणून यांच्या पाठीमागे जायचं? दर पंचवार्षिकला साहेब चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस हजार मतं या लोकांना देतात. पंचेचाळीस हजार मतं तुम्हाला देतात ना ते. मतदान होईना पन्नास जसा गायब होतस तर पुढली पंचवार्षिक येतस. अरे मग ज्या पंचेचाळीस हजार लोकांनी तुम्हाला मतदान दिलं ते कोणाच्या भरोशावर सोडून जातात? साहेब चांगले आहेत म्हणून सांभाळतात, मात्र तुमच्या भरोश्यावर त्यांचं काय झालं असतं याचा विचार केला पाहिजे. मला एकच सांगायचं, यावेळी त्यांची एवढी भयान हार होणार आहे. पुढच्या पंचवार्षिकला तर काय, कोणत्याच पंचवार्षिक इकडे येण्याचं काम राहणार नाही त्यांचं. आणि एक दुसरा भाऊ येईल हौशा गौशा गौशा सर्वांना असते, काय जत्रा शेती. पण मी एक ठराई घ्यायचे आणि मालेगाव तालुका जनताने मी ठराई घ्यायचे, साहेब यांनी हाऊस फेडाने काय आगाऊपणा चालू शे. अरे ज्या माणसामुळे तुझं वलय निर्माण झालं, ओळख तो सांगतो मी काय. अरे त्यावेळी या हिरे परिवारावर लोकांचा रोष होता, कंटाळले होते लोक. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्राच्या विचारधारेचा महाराष्ट्र आहे. सामान्य जनतेला न्याय दिला पाहिजे, तो न्याय मिळत नव्हता. असा सर्व एक रोष आलेला समाज एकत्र झाला आणि त्यांनी भुसे साहेबांना आमदारकीला निवडून दिलं. दोन हजार चार ची ही घटना आहे. ते गाणं खाल्लं कुत्र, त्याला वाटलं गाणं मीच चालत रे. तू ज्या डोक्यातला हाई हवा काढून टाक, तू निवडी ना भाऊ. अरे आपल्या चांगला बायको पाहिजे तसं आपण नाना चांगली चार चार महिना महिनाभर फोनवर बोलतोस, कसं चालणार काय चालणार, सर्वात चांगलं बोल, मस्त राहा. चार महिना भेट ती ना आपलं चांगलं जमत नाही हो. वीस वर्ष ही जनता साहेब, वीस वर्ष या मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या हृदयावर तुम्ही राज्य केलेलं आहे, म्हणून हा समाज तुमच्या पाठीमागे लक्षात ठेवा. मला एकच सांगायचं आहे, हे इलेक्शन दादा भुसेंचं नाही, हे इलेक्शन तुमचं आणि माझं आहे. कोणतंही काम आलं तर आम्ही आमच्या हक्काने साहेबांकडे जातो. कुठली अर्ज पोलीस स्टेशन असेल साहेबांचा माणूस एका मिनिटात, कुठला असेल साहेबांनी कधी असं केलं का साहेबनी फोन नाही केला. एक मुद्दा सांगतो मी, एक दिवशी आम्ही बसलो होतो, माझ्याकडे फोटो आहे तो दाखवतो तुम्हाला. एक इकडचा एक शेतकरी होता, साधा शेतकरी, आणि रेस्ट हाऊसला बसलो होतो. साहेब स्वतः इंजिनियर आहे. तो शेतकरी साहेब शिकार राहता, हाई पाणी असं होणार ना साहेब, हाई अशी चारी वही, मग तो बंधारा वही, मग ते पाणी असं पडे. मी म्हटलं स्वतः इंजिनियर आहे ते, तरी या सामान्य शेतकऱ्याला वीस मिनिटं ऐकून घेतलं. मालेगाव तालुक्यातले हे जे दोघी नेते ज्यांच्याकडे तुमच्यासाठी वीस मिनिटं आहे, तुम्ही फक्त दोनदा फोन करा, तिसऱ्यांदा फोन करा, ते तुझ्या गाड्या देस तुमच्या. भाषेची घाणेरडापणा आजपर्यंत साहेबांच्या तोंडात कधी वाईट ऐकलं?
वाचीची शुद्धता आहे. अरे समोरच्यांनी बाप काढला साहेबांचा, ज्यांनी राष्ट्रासाठी आपलं बलिदान दिलं, राष्ट्रासाठी जे लढले, खरे राष्ट्राचे ही माणसं. सात लाख बत्तीस हजार तरुणांनी आपली आहुती दिली, मग आमचा देश स्वतंत्र झालाय. त्या सात लाख बत्तीस हजार तरुणांमध्ये आपलं बलिदान, आपले विचार, आपला रक्त सांडणारे भुसे साहेबांचे वडील पण होते. तुम्ही ज्यांना घेऊन फिरताय, ज्यांनी काय केलं देशासाठी, त्यांचा विचार सुद्धा. एकाने बाप काढला, एक अरेरावीची भाषा करतो, त्याले बाई घिसू, त्याले दखी घिसू, तरी सुद्धा साहेबांनी आपले संस्कार जोपासले. अजूनही साहेबांनी त्यांना अरे शब्द बोलला नाही. हेच आमचे संस्कार आहे. मला एक सांगायचं आहे, आम्हाला आमचा धर्म, आमचा देव, आमचा देश, आमचा संप्रदाय टिकवायचा असेल, अनेक वारकऱ्यांना पण भ्रम असेल बाबा, मला एकच म्हणायचंय, आज जर आम्ही प्रयत्न केला नाही तो उद्या तुम्हाला टाळ घेऊन उभं राहता येणार नाही. ही परिस्थिती, कारण ते पुरोगामी विचाराच्या विचारधारणा करतात. त्या काळामध्ये जे झालं ते आता चालणार नाही. आता समाज सुज्ञ आहे, जाणकार आहे. पहिले एक जण भ्रम निर्माण करते आणि तो सांगितले पूर्ण गाव आपलं शे साहेब, घाबरू नका, आता तसं राहिलं नाही. प्रत्येकले समजत आणि प्रत्येकने या गल्लीमधला एक मिनिट, ऐ पोरी उभी राहते, उभी राहते, काळा कपडावाली या कोणची दादा भुसे, हा हाही ओळख निर्माण कराले. केवढी तरी पोरशे मालेगाव तालुका कोणता बी कोपरा जा, एवढी एवढी पोरबी सांगे कोणचे का बरं? ही श्रीमंती दादा भुसेनी बहु कमाईटी आहे म्हणे दुबई पावत. अरे दादा भुसेनी हाई कमायचे, एवढ्या एवढा लेकराला तोडलं दादा भुसेचं नाव शे, ही श्रीमंती दादा भुसेचे. अजून आपल्या बोलांचे फक्त वेळ कमी शे. असो या ठिकाणी आपली सर्वांची रजा घेतो. मला एकच म्हणायचं आहे, पुढे साहेब इकडे येतील नाही येतील, कारण इकडे येणं साहेबांना महाराष्ट्राची जबाबदारी आहे. कारण शिंदे गटामध्ये, शिवसेना शिंदे गटामध्ये साहेबांवर पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे. म्हणून आता आपण प्रत्येक जणाने उतरायचं आहे, पण काय म्हणून मी दादा भुसे आहे हे म्हणून सर्वांनी उतरायचं आहे. निश्चितपणे आपला यश, आपला विजय होणार, यात शंका नाही. रामकृष्ण हरी.